ज्यांचा रोस्टर अपूर्ण आहे त्यांची बैठक शिक्षण उपसंचालकांसमोर, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याबाबत सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. सोलापूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी ज्या संस्थेने त्या संस्थेतील प्रशालेतील मुख्याध्यापकांनी बिंदू नामावली अद्ययावतीकरणाच्या कामी दिरंगाई किंवा या ठिकाणी वेळ लावलेल्या अशांची बैठक मित्रांनो शिक्षण उपसंचालकासमोर उद्या आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर कारवाई का करण्यात येऊ नये याबाबतही जाब किंवा याबाबतही त्यांनी शिस्तभंगाची कारवाईबाबत या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. तर कोणत्या शब्दामध्ये उल्लेख केला आहे ते आपण या पत्राद्वारे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे वाशिम जिल्हा परिषदेमध्ये तीस दहा दोन हजार अठरा रोजी रिक्त पदांची माहिती आकडेवारी उपलब्ध झाली, आपण ती पाहूया. मित्रांनो, कोणत्या शब्दांमध्ये या ठिकाणी बिंदू नामावली अद्ययावतीकरणाच्या कामाबाबत दिरंगाई केलेल्या मुख्याध्यापकावर कारवाई होणार आपण ते जाणून घ्या. प्रथमतः दिनांक सहा एक दोन हजार एकोणीस म्हणजे आज निघालेलं पत्र आहे, तात्काळ अत्यंत महत्त्वाचं. जिल्ह्यातील मुख्याध्यापक जिल्हा परिषद सोलापूर यांचं पत्राचा विषय सर्वांना माहिती आहे की बिंदू नामावलीची प्राथमिक तपासणी अद्ययावत करणे कामी बैठक आयोजित केलेली आहे. आता यांनी त्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे बघा, ज्या प्रशालेमध्ये त्या संवर्गाच्या तीस दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी रिक्त असणारी पदे व त्यानंतर सरळ सेवेच्या कोठ्यातील संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन चालू भरती वर्षात करावयाची आहे. त्या संस्थेचे प्रशालेचे प्राथमिक बिंदू नामावली तपासणी करून घेण्याविषयी कळविण्यात आलेले होते, परंतु अद्याप प्रशालेचे मुख्याध्यापक यांनी प्राथमिक तपासणी करून घेतलेली नाही, त्याविषयी टाळाटाळ केली. वरिष्ठ कार्यालयाकडून दिलेल्या आदेशाचे पालन केले जात नाही असे दिसून येते. बघा, रिक्त पदे असलेल्या प्रशालेतील मुख्याध्यापक यांची बैठक माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या प्रमुख उपस्थित दिनांक सात एक म्हणजे उद्या सकाळी अकरा वाजता आयोजित केलेली आहे. आणि कोणत्या शब्दामध्ये त्यांच्यावर कारवाई होणार बघा, प्रशालेची प्राथमिक बिंदू नामावली तपासणी अद्ययावत करून घेण्यात यावी, अन्यथा उक्त विषयी गैर गैरशिस्तीच्या वर्तनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील तरतुदीनुसार जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित केले जाईल याची नोंद घ्यावी, असे या शब्दामध्ये त्यांनी शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं सांगितलेलं आहे एस डी पाटील शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी. आणि स्थळ आहे बघा श्री सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर या ठिकाणी ही बैठक शिक्षण उपसंचालकांसमोर त्या मुख्याध्यापकांची, संस्थेचे काय पदाधिकारी असतील त्यांची आयोजित केलेली आहे. मित्रांनो, याद्वारे आपल्याला एक लक्षात येतं की शिक-, शिक्षक भरतीविषयी प्रशासन पूर्ण जागं झालेलं आहे. पूर्ण वेळेत काम करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण काटेकोरपणे प्रयत्न करत आहेत अधिकारी वर्ग. मित्रांनो, त्याचबरोबर आपण वाशिम जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदाची मित्रांनो शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद वाशिम यांनी हा ग्रामविकास व जलसंधारण विभाग माननीय अवर सचिव बांधकाम भवन मुंबई यांना पाठवलेला हा तक्ता आहे, माहिती आहे. जिल्हा प्रशिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीसाठी टप्पा क्रमांक तीन साठी माहिती सादर केली. मात्र यामध्ये मित्रांनो मराठी माध्यमाची एकही जागा रिक्त दाखवलेली नाही. दिनांक तीस दहा दोन अठरा रोजी रिक्त पदाची माहिती आहे. उर्दू माध्यमाच्या मात्र एका या ठिकाणी एक्केचाळीस जागा रिक्त दाखवलेल्या आहेत. मित्रांनो याचबरोबर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.